पाच रुपयाच्या घरगुती उपायाने कितीही मोठं झाड जाळू शकता. शेताच्या कडेला असणारी अनावश्यक काटेरी झाडे जी शेतकऱ्यांना शेती करत असताना खूप त्रास देतात, तर काही झाडे घराच्या भिंतीवर येतात आणि अगदी घर क्रॅक यायला सुरुवात होत असते. अशी काटेरी किंवा निरुपयोगी झाडे ही कापली तरी नष्ट होत नाही. यांची मुळं फार खोलवर गेलेली असल्यामुळे तुम्ही काही केलं तरी ही झाडे नष्ट होत नाही. त्याकरताच व्हिडिओमध्ये एक ते दोन असे घरगुती उपाय सांगतोय की ज्याला पाच ते दहा रुपयाचा खर्च आहे, जे एकदा केले की ही झाडं मुळापासून नष्ट होतील आणि कापायची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. शेतकऱ्याला शेती करत असताना जर त्याच्या बांधावर एखादं मोठं झाड असेल किंवा शेताच्या बाउंड्रीला काही काटेरी झाडं असतील तर त्यामुळे शेती करत असताना त्याला भरपूर अडचणी येत असतात. मग अशी झाडे त्या ठिकाणी तिथे नसावी यासाठी शेतकरी त्याला तोडतो, कापतो, पण तरीही ती नष्ट होत नाही कारण त्यांची मुळं खोलवर गेलेली असतात. या व्यतिरिक्त घरांच्या भिंतीवर देखील काही झाडं येतात, अनावश्यक झाडं येतात, ज्यामुळे घरला क्रॅक यायला सुरुवात होतात. अशी झाडे कायमस्वरूपी घालवण्यासाठी पाच ते दहा रुपयाच्या खर्चात घरगुती एक ते दोन उपाय सांगतोय. पण हे उपाय सांगण्याआधी एक अशी चेतावणी अतिशय महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे की कोणतंही झाड जाळणे, कोणतंही झाड तोडणे हा सरकारी नियमानुसार गुन्हा आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे जर एक झाड जर तुम्ही जाळलं तर तुम्ही कमीत कमी चार ते पाच झाडं तुमच्या सोयीने दुसऱ्या ठिकाणी लावणं अपेक्षित आहे. आमचा उद्देश हा तुम्हाला झाड तोडण्यास प्रवृत्त करणे हा नाही आहे. आता एखादं काटेरी झाड आहे किंवा मोठं झाड आहे तर तुम्हाला पहिला उपाय सांगतोय जो थोडासा सोपा आहे, ज्याला एकच गोष्ट लागेल. दुसरा उपाय ज्याच्यामध्ये केमिकल आपल्याला वापरायचा आहे. दोन्ही उपाय पॉवरफुल आहेत, पण त्यातल्या त्यात दोन नंबरचा उपाय हा सर्वात जास्त पॉवरफुल आहे. पहिल्या उपायामध्ये आपल्याला एकच गोष्ट लागेल, ती काय तर मी आधी तुम्हाला एक त्या ठिकाणी प्रोसिजर ती सांगतो, तर ती लक्षपूर्वक तुम्ही ऐका. काय करायचं आहे, कुठलं एखादं झाड असेल जे तुम्हाला त्रास देत आहे असं झाड, तर त्या झाडाचे मुळापाशी तुम्हाला थोडंसं खांदायचं आहे. एक दीड फुटाचा दोन फुटाचा असा खंडा तुम्हाला खांदून घ्यायचा आहे. त्याचे एक दोन मुळं उघडे होतील एवढ्या प्रमाणात तुम्हाला तो खड्डा खांदून घ्यायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन किलो मीठ घ्यायचं आहे. जे मीठ आपण खातो त्या टाईपचं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. ते मीठ जर मोठं मीठ असेल त्याची पावडर करून घ्यायची किंवा पावडर मीठही तुम्ही यूज करू शकता कुठल्याही कंपनीचं. तर जो खड्डा खांदला आहे त्या खड्ड्यामध्ये ते मीठ भरायचं आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी, नॉर्मल पाणी शिंपायचं आहे आणि माती लोटून द्यायची आहे. याने काय होईल की आसपास त्या झाडांच्या मुळांच्या आसपास एक मिठाचं असं खारट त्या ठिकाणी पाणी तयार होईल आणि काही दिवसातच ते झाड सुकायला सुरुवात होईल, त्याची पानं सुकतील आणि हळूहळू ते झाड तुम्हाला वाळलेलं दिसून येईल. आता दुसरा उपाय जो सर्वात जास्त पॉवरफुल आहे, ज्याच्यासाठी सुद्धा एकच गोष्ट लागेल, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक इंजेक्शन घेऊन यायचं आहे. जे इंजेक्शन आपण आपल्या सुई जे काय आपण मारतो त्या टाईपचं एक इंजेक्शन घेऊन यायचं आहे. थोडंसं मोठं इंजेक्शन घेऊन यायचं आहे. दोन प्रकारे उपाय तुम्ही करू शकता. यामध्ये एक केमिकल लागेल, जे आपण फरची धुण्यासाठी जे केमिकल वापरतो ते केमिकल आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे. जे ॲसिड हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, तर हे ॲसिड तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे झाड आहे त्याच्या खोडाला असं एक त्या ठिकाणी मारून मग कुऱ्हाडीने म्हणा किंवा एखाद्या छोट्याशा चाकूने थोडंसं असं मोठं खोलवर तिथे एक खड्डा पाडायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे एच सी एल जे आहे तर हे त्या ठिकाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर एक इंजेक्शन घ्यायचं आहे, त्या इंजेक्शनमध्ये हे एच सी एल भरायचं आहे आणि ठिकठिकाणी झाडाला दहा ते पंधरा ठिकाणी हळूहळू हळूहळू हे इंजेक्शन मारायचे आहे. जवळपास ही जी काय एक लिटरची बॉटल आहे तर ती अगदी एकशे सत्तर ऐंशी रुपयापर्यंत भेटून जाते, पण आपल्या बऱ्याच वेळा घरामध्ये देखील उपलब्ध असते, तर याचा वापर तुम्ही करू शकता. तर या ॲसिडने देखील तात्काळ ते झाड त्या ठिकाणी जळायला सुरुवात होते. हळूहळू ते झाड सुकत जाऊन अगदी थोड्या दिवसामध्येच ते झाड नष्ट व्हायला सुरुवात होत असते. तर असे उपाय आहेत की जे शेतकऱ्याला नेमकंच त्या ठिकाणी उपयोगी पडू शकतात. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.